नमस्कार मी सुचिता भोसले कृषक मित्र शेतकरी शेतकरी समृद्धी केंद्र हे आपल्या परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आज आपण लोणव शहरात कृषी प्रदर्शनामध्ये माहिती घेतोय एका मशीनची जी ही मशीन आहे धान्य स्वच्छ करायची सीड ग्रेडर या नावाने तर ही छोट्या ट्रॅक्टरपासून मोठ्या ट्रॅक्टरपर्यंत मशीन वापरली जाते की ह्याच्यामध्ये दोन मॉडेल येतात एक इथं टायर मॉडेल येते विदाऊट टायर मॉडेल तर छोट्या ट्रॅक्टरसाठी आणि मोठ्या ट्रॅक्टरसाठी दोन्हीसाठी वापरलं जातं ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे धान्य स्वच्छ होतात जसं गहू ज्वारी बाजरी हरभरा सोयाबीन तूर मका उडीद तीन मध्ये होतं मध्ये स्वच्छ धान्य एका साईडला होतं तुटलेलं फुटलेलं धान्य एका साईडला होतं किंवा जे काही खडे माती असतील ती एका साईडला होतं तर आता जे हार्वेस्टरमधून आपण गहू काढतोय त्याच्यामधून कुड्या ज्या भरपूर प्रमाणात येतात ते क्लीन करण्यासाठी या मशीनचा वापर होतो छोट्या ट्रॅक्टरपासून मोठ्या ट्रॅक्टरपर्यंत हे मशीन वापरू शकतो जे की पॉवर टिलर आहे मोटर आहे इंजिनवरती सगळ्यासाठी सा वापरू शकतो घरगुती वा, गोष्टींसाठी वापरू शकतो किंवा जर आपण व्यापारी आहात तर आपल्याकडे ज्वारी बाजरी असते ज्याच्यामध्ये किड झालेले असतात आळ्या झालेल्या असतात तर ते स्वच्छ करण्यासाठीही आपण वापरू शकतो भातामधली घाण काढण्यासाठी वापरू शकतो म्हणजे जसं की सगळ्या प्रकारच्या आपल्या भागात जी धान्य पिकतात त्या सर्व धान्यासाठी ही मशीन वापरलं जातं कंपनी आहे कृषी दर्शन आणि आपण आपलं शॉप आहे सातारामध्ये रहिमतपूर रोडमध्ये की जिथे आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्राची डीलरशिप आहे कृषी दर्शन कंपनीची तर आमच्याकडे आता हे मशीन आहे भुईमुंगाचं शेंगा फोड यंत्र तर ह्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या शेंगा फोडल्या जातात की ज्याच्यामध्ये बियाणं असेल किंवा सर्व जे काही शेंगा फोडणी यंत्रण किंवा शेंगासारखं भुईमुंगाचे रिलेटेड जेवढ्या काय असतात ते आपण ह्याच्यामध्ये फोडू शकतो तर एका तासामध्ये पंचवीस ते तीस किलो शेंगा कमीत कमी फोडू शकतो जास्तीत जास्त पन्नास किलो पर्यंत फोडू शकतो तर ह्याच्यातमधून ज्या शेंगा फोडलेल्या असतात त्याच्यापासून आपण बियाणं तयार करू शकतो आता आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या औजार आहेत जसं की ट्रॅक्टरवरचं आता हे म्हणजे सीड ग्रेडर म्हणून आहे किंवा हे शेंगा फोडणी यंत्र आहे तर शेतकऱ्यांसाठी आम्ही जेवढी काही लागतील तेवढी सगळी कृषीशी रिलेटेड अवजारांचा सप्लाय करतो आपलं शॉप सातारामध्ये आहे जरी कुणाला हे ऑनलाईन मागवायचं म्हटलं तरी आपण घरपोच पाठवून देतो ट्रान्सपोर्टनं जर कुणाला हवं असेल तर आमच्याशी संपर्क साधा आमचा मोबाईल नंबर आहे टेनशे झिरो पाच एकवीस चौऱ्याहत्तर एकसष्ट आणि सातारमध्ये आपलं ऑफिस आहे धन्यवाद